शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांनी अण्णप्पा काडादी प्रशालेत आयोजित मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमास भेट देऊन मार्गदर्शन केलं.
प्रारंभी प्रमुख अतिथी शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांच्या हस्ते सरस्वती मातेच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील यांनी केलं. स्वच्छता मॉनिटर या उपक्रमात सलग दोन वेळा प्रशालेनं उत्कृष्ट कामगिरी केली. याबद्दल मुंबई मंत्रालय आणि यशवंतराव चव्हाण सेंटर इथं प्रशालेला सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. या प्रसंगी शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांनी मार्गदर्शन केलं. या उपक्रमांतर्गत विविध स्पर्धा घेण्यात आल्या. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी महावाचन महोत्सव घेण्यात आला. श्रेयस स्वामी, श्रुती कोरे, पायल सोनवणे या विद्यार्थ्यांनी वाचन केलं.
सद्य परिस्थिती आणि शासनाच्या अनुदानाच्या मर्यादा विचारात घेऊन दत्तक शाळा योजना राबवण्यात येत आहे, जेणेकरून त्या शाळांमध्ये चांगल्या भौतिक सुविधा पुरवता येतील. मित्रांनो, ज्या राज्याचे, देशाचे भविष्य तुमच्या हाती आहे, तुमचे यश हे उद्याच्या सक्षम महाराष्ट्राचा पाया असेल. त्यासाठी तुम्ही सर्वांनी कला, क्रीडा, ज्ञान, विज्ञान अशा विविध क्षेत्रात पारंगत व्हायला हवे. शासन आपल्या दारी सारख्या अभिनव उपक्रमाची तुम्हाला तुमचे भविष्य घडवण्यात साथ मिळणार आहे. सध्या महाराष्ट्रातील कोट्यवधी नागरिकांना याचा लाभ होत आहे. तुमच्या स्वप्नांना वेग देण्यासाठी सायकल, पुस्तके, गणवेश यासह अनेक वस्तू, साधने आपण उपलब्ध करून देत आहोत. तुमचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठीच हा सर्व खटाटोप सुरू आहे.
वेळ दिला जाईल. पोषण आहारासाठी वेगवेगळे बदल केले जातील आणि त्यानुसार सर्व सूचना सर्व शिक्षकांना देण्यात आलेल्या आहेत आणि त्या त्याप्रमाणे कारवाई सुरू झाली आहे.
शिक्षक राहुल भिंगे, शिक्षिका मीनाक्षी बिराजदार यांनी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाची सविस्तर माहिती दिली.
बदल स्वतःपासून सुरू करावा लागतो असे मला वाटते. या बदलातून तुम्ही प्रगत महाराष्ट्रासाठी महत्त्वपूर्ण योगदान देऊ शकाल. यात तुमचा सहभाग तुम्ही नक्कीच नोंदवाल अशी मी अपेक्षा बाळगतो. या प्रसंगी सर्व पालकांना व शा-, शाळांच्या माजी विद्यार्थ्यांना मी असे आवाहन करीत आहे की त्यांनी आपल्या शाळेप्रती उत्तरदायित्वाच्या भावनेतून त्या शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी यथाशक्ती आपले योगदान द्यावे.
सूत्रसंचालन आनंद कवठे यांनी केलं. या प्रसंगी उपमुख्याध्यापिका सुरेखा महमाणे, पर्यवेक्षक दत्तात्रय पाटील, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सचिन पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.